पहिल्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिपची रूपरेषा बघितली. त्यामध्ये पेपर क्रमांक एक आणि पेपर पेपर क्रमांक दोन. मग आता पेपर क्रमांक एक एक मध्ये कोणते विषय येतात, पेपर क्रमांक दोन मध्ये कोणते विषय येतात याची आपण माहिती घेतली. पण आता आपल्याला काय करायचं आहे की विषय मराठी, विषय विषय मराठी. आता या विषयामध्ये एकूण किती घटक आहेत, त्या घटकामध्ये उपघटक किती आहेत आणि त्या घटकाला किती भारांश आहे. भारांश याचा अर्थ काय की त्या घटकाला किती महत्त्व आहे, तो घटक किती मार्काला आहे, तो किती वेटेजच्या प्रमाणामध्ये विचारला जातो याची आपल्याला माहिती घ्यायची. तर त्यातला घटक क्रमांक एक, घटक क्रमांक एक ज्याला आपण काय म्हटलं जातो, आकलन. काय म्हटलं जातं, आकलन. आकलन. मग या आकलनामध्ये काय काय असतं, तर या आकलनामध्ये तुम्हाला एखादा उतारा दिला जातो, एखादी कविता दिली जाते आणि त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. काय विचारले जातात, प्रश्न विचारले जातात. आणि तो उतारा तुम्हाला व्यवस्थित वाचायचा असतो, ती कविता व्यवस्थित वाचायची असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न आणि त्याची उत्तरं सुद्धा तिथंच असतात, ती फक्त व्यवस्थित वाचून तुम्हाला ती टिक मार्क करायची असतात. मग त्यामधला सब पॉइंट काय येतोय पहिला, तर उतारा व त्यावर आधारित व त्यावर आधारित आधारित प्रश्न. ओके. आणि त्यामधला दुसरा उपघटक येतोय कविता व त्यावर आधारित आधारित प्रश्न. त्यानंतर तिसरा उपघटक येतोय तो सुसंगत परिच्छेद. सुसंगत संगत परिच्छेद. काय तो परिच्छेद.
आणि चौथा उपघटक येतोय तो संवाद, संवाद व त्यावर आधारित त्यावर आधारित आधारित प्रश्न प्रश्न प्रश्न. ओके, तर बघा आता आपण पहिला घटक घेतोय. त्या पहिल्या घटकाचं आपण वर्णन करत असताना, त्या पहिल्या घटकाची माहिती घेत असताना आपल्याला जाणवत आहे की त्याच्यामध्ये आकलन या घटकामध्ये आपल्याला काय काय विचारलं जातं. तर आकलन या घटकामध्ये उतारा व त्यावर आधारित प्रश्न आणि दुसरा घटक उपघटक आहे तो कविता व त्यावर आधारित प्रश्न आणि तिसरा उपघटक येतोय तो सुसंगत परिच्छेद आणि चौथा घटक येतो संवाद व त्यावर आधारित प्रश्न. मग हे साधारणतः किती टक्के असतं, याला किती भारांश आहे, तर याला चोवीस टक्के भारांश आहे. किती टक्के आहे? चोवीस टक्के. किती टक्के आहे? चोवीस टक्के. ओके, आता आपल्याला घ्यायची आहे ती दुसऱ्या घटकाची माहिती. ओके, तर आता आपल्याला घटक क्रमांक दोन बघायचा आहे. घटक क्रमांक दोन. आता या घटक क्रमांक दोन मध्ये कोणत्या कोणत्या उपघटकांचा समावेश होतो याची आपल्याला माहिती बघायची. तर घटक क्रमांक दोन मध्ये येतोय तो शब्द संपत्ती. शब्द संपत्ती शब्द संपत्ती. आता या शब्द संपत्तीमध्ये साधारणतः कोणते कोणते उपघटक येतात, तर याच्यामध्ये येतो तो समानार्थी शब्द. समानार्थी समानार्थी शब्द. त्यानंतर येतो दुसरा विरुद्धार्थी शब्द. विरुद्ध विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर तिसरा उपघटक येतो तो शुद्ध व अशुद्ध शब्द. शुद्ध व अशुद्ध अशुद्ध शब्द. त्यानंतर येतो तो शब्द समूहाबद्दल एक शब्द. शब्द समूहाबद्दल एक शब्द.
शब्द समूहाबद्दल बद्दल शब्द समूहाबद्दल एक शब्द, एक शब्द. त्यानंतर पाचवा येतो तो अलंकारित शब्द, अलंकारिक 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 शब्द. त्यानंतर सहावा येतो तो वाक्यप्रचार, वाक्य प्रचार. त्यानंतर सातवा येतो तो म्हणी, म्हणी. आणि आठवा येतो पारिभाषिक शब्द. काय येतो? पारिभाषिक भाषिक शब्द. म्हणजे बघा, आपण घटक क्रमांक दोन बघतोय आणि घटक क्रमांक दोन मध्ये ज्याचं नाव आहे शब्द संपत्ती, आणि या शब्द संपत्तीमध्ये एकूण उपघटक येतात. समानार्थी शब्द पहिला, दुसरा येतो तो विरुद्धार्थी शब्द, तिसरा येतो तो शुद्ध व अशुद्ध शब्द, तिसरा येतो तो शब्द समूह, चौथा येतो तो शब्द समूहाबद्दल एक शब्द, आणि पाचवा येतो तो अलंकारित शब्द, सहावा येतो तो वाक्यप्रचार, सातवा येतो तो म्हणी आणि आठवा येतो तो पारिभाषिक शब्द. मग हा किती टक्क्याला आहे किंवा याचा भारांश किती आहे, तर याचा भारांश सुद्धा किती टक्के आहे? चोवीस टक्के आहे. किती येतोय? चोवीस टक्के येतोय. ओके, तर आता आपण दुसऱ्या घटकाची माहिती बघितली. आता आपण बघणार आहे ते तिसरा घटक. आता तिसरा घटक कोणता आहे आणि त्याच्यामध्ये एकूण किती सबघटक येतात, ज्याला आपण उपघटक म्हटलं जातं, त्या उपघटकामध्ये कोणते कोणते येतात हे आपल्याला बघायचं आहे. तर मग तिसरा जो घटक आहे तो आहे कार्यात्मक कार्यात्मक व्याकरण, कार्यात्मक व्याकरण. आता या कार्यात्मक व्याकरण या घटकामध्ये एकूण उपघटक किती येतात, तर एकूण उपघटक येतात तेरा. मग त्यातला पहिला कोणता आहे, तर तो पहिला आहे वर्ण विचार, वर्ण विचार. त्यानंतर दुसरा आहे संधी, संधी.
त्यानंतर येतो तो शब्दांच्या जाती. तिसरा शब्दांच्या शब्दांच्या जाती. त्यानंतर चौथा येतो तो लिंग. त्यानंतर पाचवा येतो तो वचन, वचन. त्यानंतर सहावा येतो विभक्ती. सहावा काय येतो? विभक्ती, विभक्ती. त्यानंतर सातवा येतो तो प्रयोग. कोणता येतो? प्रयोग. त्यानंतर आठवा येतो तो वाक्यांचे प्रकार, वाक्यांचे वाक्यांचे प्रकार. ओके. त्यानंतर नववा येतो तो विराम चिन्हे, विराम चिन्हे चिन्हे. त्यानंतर नववा आठवा सॉरी नववा येतो तो विराम चिन्हे. दहावा येतो तो काळ, दहावा येतो तो काळ व काळाचे प्रकार, काळाचे प्रकार प्रकार. ओके. त्यानंतर अकरावा येतो समास, समास समास. बारावा येतो तो अलंकार, अलंकार. आणि तेरावा घटक येतो, उपघटक येतो तो वृत्ते. कोणता? वृत्ते. म्हणजे बघा घटक क्रमांक तीन हा किती महत्वाचा आहे, जो की आपल्याला ह्या परीक्षेसाठी महत्वाचा आहे, आपल्या शालेय जीवनामध्ये येणाऱ्या पुढील कालावधीसाठी तो महत्वाचा आहे. नववी असेल, दहावी असेल, अकरावी असेल, बारावी असेल, ज्यावेळी तुम्ही मराठी विषयाचा अभ्यास कराल त्यावेळी सर्वाधिक महत्वाचा कोणता घटक असेल तो कार्यात्मक व्याकरणाचा असेल. मग या कार्यात्मक व्याकरणामध्ये कोणते कोणते उपघटक येतात? तर पहिला येतो तो वर्णविचार, दुसरा येतो संधी, तिसरा येतो शब्दांच्या जाती, चौथा येतो लिंग, पाचवा येतो वचन, सहावा येतो विभक्ती, सातवा येतो प्रयोग आणि आठवा येतो तो वाक्यांचे प्रकार, नववा येतो विराम चिन्हे, दहावा येतो काळ व काळांचे प्रकार, अकरावा येतो समा समास, त्यानंतर बारावा येतो अलंकार आणि तेरावा येतो वृत्ते. येते तुमच्या लक्षात? आता आपल्याला बघायचा आहे तो घटक क्रमांक चौथा, घटक क्रमांक चौथा. आता घटक क्रमांक चौथा मध्ये काय सांगितले आहे? तर घटक क्रमांक चौथा मध्ये इयत्ता पहिली, इयत्ता पहिली ते आठवी, आठवी मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान, मराठी मराठी विषयाशी संबंधित संबंधित सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान. मग याच्यामध्ये काय काय विचारलं जातं? तर याच्यामध्ये तुम्हाला उपघटक आहे तो साहित्य, साहित्य व साहित्याचा प्रकार, साहित्यांचा साहित्य प्रकार म्हटलं तरी प्रकार तरी चालेल, साहित्य प्रकार. त्यानंतर दुसरा येतो लेखक, लेखक. त्यानंतर येतो कवी व त्यांचे टोपण. तिसरा येतो कवी व त्यांचे त्यांचे टोपण नाव किंवा नावे. आता हा उपघटक किती मार्काला आहे? तर हा जो घटक आहे तो आठ टक्केला आहे. किती टक्के? साधारणतः किती भारांश आहे त्याला? आठ टक्के. किती टक्के भारांश आहे? आठ टक्के. मग या अगोदर मी एक तुम्हाला गोष्ट सांगायला विसरलो होतो, ते म्हणजे काय की कार्यात्मक व्याकरण. कार्यात्मक व्याकरण हा किती टक्के भाग आहे? कार्यात्मक व्याकरणचा आहे तो भाग आपल्याला कार्यात्मक व्याकरण हा आहे तो चव्वेचाळीस टक्के भाग आहे. किती टक्के? चव्वेचाळीस टक्के भारांश आहे. म्हणजे लक्षात घ्या की सर्वाधिक महत्वाचा कोणता भाग आहे तर तो भाग क्रमांक तिसरा, कार्यात्मक व्याकरण. कार्यात्मक व्याकरण. आता आपण बघितले मराठी या विषयातील घटक, त्याचे उपघटक आणि त्याला देण्यात आलेला भारांश, ज्याला आपण वेटेज म्हटलं जातो. आता हे बघत असताना मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो, ते तुम्ही नीट ऐकून घ्या.
घटक क्रमांक एक, घटक, बरोबर, घटक, त्यानंतर भारांश, भारांश, बघ अनुक्रमणिका, घटक आणि भारांश. आता मला सांगा, प्रथम घटक कोणता आहे? आकलन. कोणता आहे? आकलन. आकलन तो किती टक्केला विचारलाय आपल्याला? चोवीस टक्के. किती टक्के? चोवीस टक्के. दुसरा कोणता आहे? शब्द संपत्ती. कोणता आहे? शब्द संपत्ती. कोणता आहे? शब्द संपत्ती. तो किती टक्के भारांश आहे? चोवीस टक्के. त्यानंतर तिसरा कोणता आहे? कार्यात्मक घटक. तिसरा कोणता आहे? कार्यात्मक व्याकरण. व्याकरण तो किती टक्के भाग आहे? चव्वेचाळीस टक्के, म्हणजे सर्वाधिक. आणि महत्वाचा जो आहे तो तुम्हाला शेवटचा सांगितलेला सामान्य ज्ञान, मराठी विषयाचे मराठी विषयाचे विषयाचे सामान्य ज्ञान, तो किती टक्के भाग आहे? आठ टक्के. म्हणजे काय बघा, आता लक्ष द्या की आपण मराठी विषयाचे पूर्ण पूर्ण सिलेबस बघितला, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक घटक कोणता आहे, त्या घटकाचं नाव काय आहे, त्या घटकामध्ये किती उपघटक येतात आणि त्या घटकाला किती टक्के महत्व आहे, किती टक्के भारांश आहे, किती टक्के त्याला वेटेज आहे. मग त्याच्यामध्ये पहिला येतो तो आकलन, किती टक्के भारांश आहे? चोवीस टक्के. दुसरा येतो तो शब्द संपत्ती, ज्याला भारांश आहे चोवीस टक्के. तिसरा येतो तो कार्यात्मक व्याकरण, ज्याला भारांश आहे चव्वेचाळीस टक्के. आणि चौथा येतो तो मराठी विषयाचे सामान्य ज्ञान, ज्याचे भारांश आहे आठ टक्के. म्हणजे काय की तुम्हाला सर्वाधिक जास्त कोणत्या घटकाची तयारी करायची आहे तर घटक क्रमांक तीन, कोणता? कार्यात्मक व्याकरण. आणि कार्यात्मक व्याकरणामध्ये सर्वाधिक वेटेज किती आहे तर सर्वाधिक वेटेज आहे चव्वेचाळीस टक्के. याच्यामध्ये एकूण उपघटक आपल्याला किती सांगितलेले आहेत? तेरा. किती सांगितलेले आहेत? तेरा. ओके. आणि ह्या तेरा उपघटकांची तयारी करत असताना आपल्याला सर्व घटकांचा हा पूर्णपणे काय असला पाहिजे, समावेश असला पाहिजे, पूर्णपणे त्याचा अभ्यास असला पाहिजे. आणि मग सर्वात आणि शेवट लास्ट येतो तो मराठी विषयाचे सामान्य ज्ञान, जो की फक्त आठ टक्के आहे, जो की तुमच्या आजवर झालेल्या अभ्यासावर इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता आठवीपर्यंत तुम्ही कोणती पुस्तकं वाचला, त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत, त्याचं साहित्य प्रकार कोणता आहे, त्या लेखकाचं टोपण नाव काय आहे, या साऱ्या गोष्टींचा परामर्श घटक क्रमांक चार मध्ये घेतला जातो. तर आज आपण मराठी विषयाची पूर्ण माहिती सांगितली आणि यामध्ये तुम्हाला प्रत्येक घटकामध्ये किती उपघटक असतात, त्याला किती टक्के वेटेज आहे, या सर्व गोष्टींची आपण इथं माहिती सांगितली. हा माझा <clears throat> प्रथम शूटचा व्हिडिओ आहे, त्यामुळं काही गोष्टी जरा थोडंसं अनावधान चुकल्या असतील किंवा मध्ये आधी कोणतं तरी डिस्टर्बन्स आल्यामुळं थोडंसं हे झालं असेल तर तुम्ही समजून घ्याल. येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते पूर्णपणे कमी करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि मला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.